मधुर, ऐक ना.
बोला की.
कोफ्ता करी कर ना.
paneer kofta curry करू?
एक नंबर.
चला तर मग पनीरची कोफ्ता करी करूया. पण सगळ्यात आधी इथे ना आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आपण उपलब्ध करून दिलेले आहेत तुमच्याकरता खास. तर कुठे कसे ऑर्डर करायचं लिंक दिली आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. बरं, ऑनलाईन ऑर्डर करायला त्रास होत असेल तर मग काय करू शकता, व्हॉट्सॲप नंबरची देखील लिंक देते, त्या नंबरवर फक्त ऑर्डर मेजरिंग कप इतका मेसेज टाका, आमची टीम तुम्हाला लगेच कॉल करेल. तर अतिशय सोप्या पद्धतीने ही paneer kofta curry करणार आहोत, कमीत कमी त्रासात आणि कमीत कमी मेहनतीमध्ये. तर सगळ्यात आधी इथे 6 कांदे मी घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. कांदा बारीक चिरायचा नाहीये, एक कांद्याचं फक्त अशा 4 फोडी करायच्या आणि टरफल काढून घ्यायचं. 6 कांदे आहेत तर 3 टोमॅटो घेऊयात. टोमॅटोच्या देखील मोठ्या अशा फोडी करून घेऊ. आता कांदा टोमॅटो झालं, 3 बटाटे घेतलेत. बटाटे देखील स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याची मध्ये फोड करून घेऊया. आता कुकरचा डबा घ्यायचा, एक डब्यात आपण बटाटा घेऊया. हा दुसरा जो डबा आहे याच्या खाली 2 लसूण पाकळ्या, आलं, 8 काजू आहे, 5 लवंग, 5 काळी मिरी, 1 वेलची आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा. आता यामध्ये टोमॅटो आणि कांदा घालूया. चला आता कुकरला हे शिजवून घ्यायचंय. तर कुकरच्या बेसला 1 इंच पाणी घेतलंय, त्यामध्ये ही जाळी घालूया. खाली बटाट्याचा डबा, बटाट्यामध्ये हलकंसं पाणी घातलंय, खूप नाही असं. कांदा टोमॅटोचा डबा, झाकण लावूयात आणि मध्यम आचेवर 3 शिट्ट्या काढून घेऊया. चला आता हे 3 शिट्ट्या काढून घेतल्या. बघा हे टोमॅटो कांदा छान शिजलेलं आहे. आता हे हलकंसं थंड करून घेऊया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी MadhurasRecipe Marathीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता वाटण तयार करूयात. तर हे कांदा टोमॅटो आपण जे कुकरमध्ये शिट्टी काढून घेतलं त्यात आहे ना थोडंसं जास्त पाणी होतं, तर ते पाणी, जास्तीचं पाणी मी गाळून घेतलंय. गाळून या बाउलमध्ये काढून ठेवलंय. जेव्हा नंतर आपण ग्रेव्ही तयार करणार आहोत तेव्हा त्या पाण्याचा आपण वापर करूया. आता यातले जे खडे मसाले आहेत त्या सकट हे वाटण आपल्याला तयार करायचं आहे.
आणि मिक्सरमध्ये एकदम स्मूथ पेस्ट तयार करूया. चला आता काय करायचंय, इथे कढईमध्ये 2 पळी म्हणजे 3 टेबलस्पून तेल तापवायला ठेवलं होतं. आता हे जे वाटण आपण तयार केलंय हे गाळून या तेलामध्ये घालूयात. न गाळता ही ग्रेव्ही वापरली तरी काही हरकत नाही, पण हलकेसे खडे मसाले वगैरे राहू शकतात, म्हणून मी शक्यतो गाळून घेते आणि ती मग छान त्याला स्मूथ सिल्की टेक्स्चर पण येतं. चला हे सगळं मिश्रण गाळून घेतलं आणि हे बघा हलकंसं टोमॅटोचे टरकल किंवा खडे मसाल्याचे तुकडे राहिलेले आहेत, पण गाळून घेतल्यामुळे काय होतं ना, ही जी खालचा मसाला किंवा ग्रेव्ही आहे ती छान अशी सिल्की स्मूथ तयार होते. आता हे तेलामध्ये मिसळायचं आणि किमान 7 ते 8 मिनिटं तरी व्यवस्थित परतून घ्यायची. हे या प्रकारच्या ग्रेव्हीज आहेत ना, खूप शिंतोडे उडतात जेव्हा आपण ती तेलामध्ये घालतो. मग काय करायचं, यावर झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून शिजवून घेऊ. 10 मिनिटं ही ग्रेव्ही शिजवून घेतली. आता चेक करूयात. हलकंसं तेल तरंगायला सुरुवात झालं याच्यावर. क्या बात आहे. तर यामध्ये मसाले घालायचे, ज्यामध्ये 1 टेबलस्पून लाल तिखट आहे, 1 टीस्पून गरम मसाला, किचन किंग मसाला वापरते, आणि 1 टीस्पून धनेपूड. मिसळून घ्यायचं. हे झाकणावर शिंतोडे उडाले, हेही या ग्रेव्हीमध्ये ॲड कर. काय सुंदर दिसते बघू शकाल. वा वा. ते यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, मिसळून घेऊयात. आणखी एक 3 ते 4 मिनिटं हे चांगलं परतून घेऊयात. चला आता 2 मिनिटं मसाले छान परतून घेतले, छान दिसतंय ग्रेव्ही. यामध्ये आता पाणी घालूयात, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्याइतपत. हे जे कांदा टोमॅटो शिजवलेलं पाणी होतं मिसळून घ्यायचं. काय कमाल दिसते ग्रेव्ही, हे बघा. ती हॉटेलमध्ये मिळते ना तसं रंग, टेक्स्चर आणि कन्सिस्टन्सी आली आहे. हवं तर आणखी थोडं पाणी घालू शकता. आता यामध्ये मी घालते 1 चमचा कसुरी मेथी, हेही मिसळायची आणि 5 मिनिटं ही कोफ्ता करी छानपैकी शिजवून घेऊयात किंवा एक उकळी काढून घेऊयात. चला तर मग कोफ्त्याचं मिश्रण तयार करूयात. तर त्यासाठी 200 ग्रॅम पनीर घेतलं आणि छान किसून घेतलं. बरं, किसण्याच्या ऐवजी हाताने मॅश करून घेतलं तरी चालेल, पण पनीर छान असं बारीक झालं पाहिजे. आता या पनीरसाठी आपण भाज्यांची पण जय्यत तयारी केली व्हेज कोफ्ता करीसाठी. तर सगळ्यात आधी काय केलं, ढोबळी मिरची घेतली आणि जितकी शक्य असेल ना तितकी ती बारीक चिरून घ्यायची, एकदम बारीक चिरायची. एक ढोबळी मिरची घेतली, एक मध्यम आकाराचं गाजर घेतलं, तेही छान असं किसून घेतलं. आता भाज्या यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता. मी ढोबळी घेतली, किसलेलं गाजर घेतले, त्यानंतर हिरवी मिरची देखील अगदी बारीक चिरून घेतली.
थोडंसं किसलेलं आलं आणि कोथिंबीर. आणि हा जो बटाटा आपण उकडून घेतला होता याचं साल काढून हा देखील किसून घेतला. आता यामध्ये मसाले जातील. तर सगळ्यात आधी अर्धा चमचा जिरा पूड, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा गरम मसाला, लाल तिखट 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि पाव कप कॉर्नफ्लॉवर. आता इथे कॉर्नफ्लॉवर नसेल तर त्याऐवजी बेसनचं पीठ, मैदा, तांदळाचं पीठ असंही घेऊ शकतो. आता हे सगळं एकसंध करून मळून घ्यायचं, वरवर नका मिसळू, छान असं एकसंध करून घ्या. कॉर्नफ्लॉवर बेसिकली छान एकसंध झालं पाहिजे, नाहीतर काय होतं हे कोफ्ते तळताना सुटतात. चला, हे कोफ्त्याचं मिश्रण छान मळून घेतलंय, हे बघा छान असा एकसंध गोळा तयार झाला. आता तुम्ही आवडीप्रमाणे या कोफ्त्याला आकार देऊ शकता. तुम्हाला जर आवडत असेल तर असा लंबुळका शेप द्या, पण मी गोल गोलच कोफ्ते करते. तर काय करते मी, हा कोफ्ता असा गोल करायचा ना, तर यामध्ये बेदाणा आणि थोडा सुकामेवा स्टफ करते, म्हणजे ते चव खूप सुंदर लागते या कोफ्त्याची. जेव्हा खातो ना तेव्हा असे सरप्राईज एलिमेंट त्याला आले की एकदम रुचकर लागतो कोफ्ता. बंद करायचं आणि असं गोल गोल करून घ्यायचं. तुम्हाला आवडेल त्या आकाराचा कोफ्ता तुम्ही तयार करू शकता. मी असं राऊंड करते. आता या प्रमाणात 10 मध्यम आकाराचे म्हणजे मोठ्या आकाराचे म्हटलं तरी चालेल कोफ्ते बनवून तयार होतात. आता हे तळून घेऊया. कोफ्ते तळून घेऊयात. तर सगळ्यात आधी काय करायचं ना, कढई घेतली गॅसवर, गॅस सुरू केला मोठ्या आचेवर, तेल घातलं आणि तेल छान तापवून घेतलंय मोठ्या आचेवर. आता गॅस मध्यम आचेवर करते आणि छोटूसा आधी कोफ्ता आपण तळून बघूयात तो सुटतोय का नाही. डायरेक्ट भसाभस सगळे कोफ्ते टाकू नका, कारण जर तेलात सुटत असतील तर पुन्हा मग ते काढून त्यामध्ये थोडं कॉर्नफ्लॉवर ॲड करायची शक्यता असते, त्यामुळे भसाभस नका टाकू. सो आधी एक कोफ्ता बघूयात सुटतोय का नाही तेलात आणि मगच पुढचे आपण घालूयात. आता पुढचे देखील घालूयात. सो शक्यतो एका वेळेस खूप नका तळू कोफ्ते, 2-3 पुरेसे आहेत. आणि कोफ्ते तेलात सोडले की त्याला डिवचू नका, काहीच करू नका, ते छान असे तळून जाऊ देत. हलकेसे सेटल झाले की मग मात्र चमचा किंवा फोर्कने असे फिरवूयात, म्हणजे सगळ्या दिशेने सगळ्या बाजूने तळून निघते. छान असे एकसारखे खरपूस सोनेरी रंगावर हे कोफ्ते तळून घेतले. बघा काय सुरेख रंग आलाय, एकूण एक कोफ्त्याला मस्त असा खरपूस सोनेरी रंग आलाय. वा. आता पहिला घातलेला कोफ्ता आधी काढते टिश्यू पेपरवर आणि हे नंतर घातलेले पण काढून घेऊयात. तळायचे नसतील तर आप्पे पात्रामध्ये शालो फ्राय करून घेतले तरी चालेल. त्यामध्ये पुढचा कोफ्ता सोडूयात आणि हे देखील मस्त तळून घ्यायचे. आता ही पुढची बॅच देखील आपली छानपैकी तळून झाली. तेल पूर्ण निथळायचं.
चला आता इथे ही कोफ्ता करीची करी तयार आहे, कोफ्ते देखील तयार आहेत. आता करी दाखवते तुम्हाला. बघा काय सुंदर रंग आलाय, टेक्स्चर आलाय, छान उकळून घेतली आहे मी ही. आणि कोफ्ते तयार होतात तोवर अगदी मंद आचेवर ही शिजण्यासाठी ठेवली होती. सिल्की स्मूथ जशी करी हवी, ग्रेव्ही हवी तशी झाली. आता तुम्हाला जेव्हा ही सर्व करायची ना, कोफ्ते यामध्ये घालायची अजिबात गडबड करू नका. आता तुम्ही जेवायला बसणार आहात त्याच्या 5 मिनिटं आधी कोफ्ते या करीमध्ये घाला, गरम करा आणि मगच वाढा. जर 2 टाईमची तुम्ही करत असाल तर आत्ता खाण्यापुरतेच कोफ्ते त्यामध्ये घाला, संध्याकाळचे कोफ्ते तळून बाजूला ठेवा. काय होतं ना, कोफ्ते जसजसा वेळ जातो तसतसं त्या ग्रेव्हीतलं पाणी शोषून घेतं. त्यामुळे ही अगदी महत्त्वाची स्टेप आहे की कोफ्ते त्यामध्ये घालून अजिबात ठेवू नका. जेव्हा सर्व करायचे तेव्हाच ते त्यामध्ये घाला आणि 5 मिनिटं फक्त एक उकळी काढून घ्या. रेसिपी कशी आवडली कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.